राजुरा येथील एका नामांकित कॉन्व्हेंट बामनवाडा येथे कार्यरत असलेल्या तत्कालीन शिक्षकाकडून अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी तीन आरोपींना अटक करण्यात आली असून राजुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समाजाला काळीमा फासणारी ही घटना आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डिसेंबर 2025 मधील ख्रिसमस सुट्टी दरम्यान नववीत शिक्षण घेणाऱ्या एका अल्पवयीन मुलीने अभ्यासासंदर्भात शंका विचारण्यासाठी शिक्षकाला फोन केला होता. ती राजुरा येथे आल्याचे सांगताच संबंधित शिक्षकाने तिला थांबण्यास सांगितले. काही वेळानंतर तो आपल्या दोन मित्रांच्या मदतीने तेथे आला आणि मुलीला राजुरा येथील एका लॉजवर नेण्याचा आरोप आहे. तेथे तिच्यावर अत्याचार केल्याची तक्रार दाखल करण्यात आली. या प्रकरणाची तक्रार प्राचार्य यांनी राजुरा पोलीस ठाण्यात दिली. त्यानंतर तत्कालीन शिक्षक श्रीनील कांबळे तसेच त्याला मदत करणारे सहआरोपी रोहित जुलमे आणि बन्नी सल्लाम यांना अटक करण्यात आली आहे. आरोपींवर पॉस्को कायद्यातील अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सुमित परतेकी, महिला उपनिरीक्षक कोमल घाडगे पुढील तपास करीत आहे.